मयूर सर, आता विजय सेल्समध्ये काय ऑफर असतील क्रिसमसच्या किंवा न्यू इयरच्या इलेक्ट्रॉनिक आयटमला? त्याला विजय सेल्स किंवा देशमुख. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. काय करताय बोला? झाला काय क्रिसमस? अरे बाबू. आता पनवेलला आहे. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता शेंगा खायला या, गरम गरम शेंगा.
श्रीरामकृष्ण हरी. घरी किती वाजेपर्यंत पोहोचणार? एक 8, 8:30 असं पोचतोय आता लगेच एक 10 मिनिटात, पण जरा टाइमपास इकडं तिकडं, त्यामुळे 8, 8:30 वाजतेत. मुकुंद थोरात, Devkate Patil नमस्कार. नमस्कार साहेब, नमस्कार. विशाल बोर्डे, सागर भाई बोला की दादा काय चाललंय? देवेंद्र ठाकरे कुठे गेले हो? अहो काय झालं, जरा नेटवर्क कमी जास्त होतं आहे आणि इकडं जरा बोलत होतो त्यामुळे लक्ष दिलं नाही. हा बघा वडापाव खायला या सगळ्यांनी. हे मोबाईल व्हॅन आहे, म्हणजे कुठेही अवेलेबल. DJ light.
आहे आहे बोला. देशमुख, हो धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या. मग आज क्रिसमस कुणी कुणी साजरा केला? क्रिसमस एक्समस गाड्या कशा पळतेत. On on helmet घाला. पाठीमागचा माणूस पण आहे. हेल्मेट आहे का नाही दिसतंय बघा तुम्ही, दिसतंय का? हेल्मेट घातलं पाहिजे, सगळ्यांनी घातलंय. हे बघा, हे याला अतिशानं म्हणायचं. पडशील बाबा, व्हिडिओ नंतर कर. दीपक चव्हाण सर, चव्हाण सर, मी डबल सीट बसलोय, टेन्शन नाही. आणि कसं मोबाईल जास्त मी इकडं तिकडं फिरवत बी नाही, त्या समोरच्या समोर. आणि तुम्ही म्हणत असाल तर तसंही करू, विषय नाही. या या, पण केक संपलाय, केक संपला कधीच, बॉक्स बी टाकून दिला. तुमच्यासाठी नवीन घेऊ, तुम्हाला पाहिजे तो फ्लेवर. कधी येताय फक्त मेसेज करा. संपला असला तरी नवीन घेऊ, काय विषय आहे. तुम्ही या तरी खरं. ते तोंडावर मारून घ्यायचं बंद करा, उगा डोळा बिळा जायचा. सारखं सारखं तोंडावर मारणं बरं नाही. चव्हाण सर आहात का गेले तुम्ही? कुठून बोलताय तुम्ही, बोला ना. थोरात साहेब सावकाश जातोय, आमची गाडी 40-45च्या पुढे जातच नाही, टेन्शन नाही. आणि काळजी घेतल्याबद्दल धन्यवाद. तुमच्यासारखा मित्र एक मी गमावला आहे. नाही नाही साहेब, तुम्ही बरोबर बोलताय, खरंच वाईट नाही वाटलं, कारण काळजी करणारी खरे आपली माणसं असतात. आणि पूर्ण काळजी घेतोय, विषय नाही. आणि हे काही रोजच ना आपलं नाही, कधीतरी जर मन झालं किंवा जर काही सारखं सारखं जर विषय वेळेवेळ भेटत नाही हो, काय करायचं, कधीतरी यायचं आहे. आणि काळजी केल्याबद्दल धन्यवाद. लातूर होय, हे लातूर आहे पिल्लो, हेच का लातूर? आमचे पण चव्हाण म्हणूनच आहे एक, कळंबोलीला आहे, रवी चव्हाण म्हणून आहे. लातूरचे पण आहेत आपले मित्र.
दीपक सर, मी जिल्हा परीक्षेमध्ये आहे का आम्हाला? अच्छा, तुम्ही शिक्षक आहात, तेव्हा जेवढी काळजी करताय. धन्यवाद बरं का सर, तुम्ही वेळातला वेळ काढून बोलताय खरंच. योजना अधिकारी म्हणून, अच्छा, बेस्ट. आम्ही पण महाराष्ट्र शासनात जाऊन आलोय. काय करणार, कोरोनामुळं सगळं फिसकटलंय. बाकी तुम्ही बरे आहात ना? आणि गावाला थंडी आहे की? ओ हो हो, खरी मजा इथनं पावसाळ्यात उतरायला आहे, चढायला आहे ना म्हणजे. जायचं पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. दीपक सर, खरंच मुंबईला पण थंडी आहे, पण काय होतंय माहिती आहे का, सारखं वातावरण चेंज होतंय. कधी थोडं गरम होतंय, कधी थंडी आहे. सकाळी 3 नंतर 7, 7:30 पर्यंत एवढी थंडी पडते ना, विचारू नका, उठावंसंच वाटत नाही. मेळा भरलाय आता, कसला मेळा पण, काय जत्रा महोत्सव आहे, महोत्सव असेल.
चव्हाण सर, तुम्ही गावी असल्यामुळे तुम्हाला शेकोटीचा आनंद घेता येत असेल नाही, जो आम्हाला शहरात घेता येत नाही, कितीही मन झालं तरी. मेळा भरलाय, कुणा कुणाला यायचंय? फक्त पैसे तेवढं सोबत घेऊन या, बस. भेटते फक्त पैसे. Merry Christmas, tap to accept your gift. आहे का कोण? बोला. कामात बिझी झाले सगळे. काय आज सुट्ट्या असून पण माणसं बिझी आहेत म्हटल्यावर काय आहे? फिरायला वगैरे गेले की काय? On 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 on, बोला काहीतरी. नुसतं ऑन असून फायदा काय? बोललं तरच सगळं आहे, नाहीतर काय नाही. Jumbo king. स्वयंपाक बनवताय? बनवा बनवा. मिठाच्या जागी चटणीची जास्त टाकाल तुम्ही. स्वयंपाकावर ध्यान द्या. खाणाराचे वांदे होतील विनाकारण. मोबाईल ठेवा पहिला, मोबाईल ठेवा.
पानपुरीवाला आज मोकळा आहे. हसू नका. खाणाराला तर काय आता बोलू. आणि मग बाकीचं काम करा. मोबाईल घेऊन जर स्वयंपाक कोण करत असेल तर न जेवलेलं बरं. पास विषय प्लीज. काय माणसं यार. हा, आता ओके ना? स्वयंपाक झाला की मोबाईल घ्या. नाहीतर मग हाय घ्या बाटली. <laughs> सॉरी सॉरी, हे गाव नाही, जावा. घरी पोचल्यावर मेसेज करा, मग निवांत झाले की. बरं बरं, चालतंय चालतंय, ओके. करा तुम्ही मोबाईल साईडला ठेवून स्वयंपाक करा, पण परत एकदा सांगतोय. चला, बास झालं. जय महाराष्ट्र सगळ्यांना. भेटू परत.